महाराष्ट्र सरकारने सुरू केलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना गेल्या काही दिवसांपासून पुन्हा चर्चेत आहे. ही योजना शासनाच्या विविध विभागांच्या निधीतून राबवली जात असल्याची सातत्याने तक्रार होत असतानाच आता या योजनेत मोठ्या प्रमाणावर बोगस लाभार्थी असल्याची शक्यता वर्तवली जात आहे. जवळपास दोन लाख अर्जांच्या छाननीनंतर राज्यातील पात्र महिलांची संख्या लक्षणीयरित्या घटणार असल्याचे दिसते आहे. या योजनेत नेमक्या किती महिला पात्र आहेत याची अचूक माहिती आता आयकर विभाग राज्य सरकारला देणार असून यासाठी राज्य सरकारचा केंद्राशी संपर्क सुरू आहे. या माहितीच्या आधारे अडीच लाखांपेक्षा जास्त वार्षिक उत्पन्न असलेल्या महिलांना या या योजनेतून वगळले जाणार आहे. योग्य लाभार्थ्यांनाच योजनेचा फायदा मिळेल. महाराष्ट्राच्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी यापूर्वीच सांगितले होते की या योजनेचा लाभ बावीसशेहून अधिक अपात्र सरकारी कर्मचाऱ्यांनी घेतला आहे. कोणत्याही योजनेच्या अंमलबजावणीतील पडताळणी ही नियमित प्रक्रिया असल्याचे त्यांनी एक्स माध्यमावर केलेल्या पोस्टमध्ये म्हटले होते. या पडताळणी प्रक्रियेत दोन लाख अर्जांची छाननी केल्यानंतर बावीसशे ब्याऐंशी सरकारी कर्मचाऱ्यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतल्याचे आढळून आले. आता अडीच लाखांपेक्षा जास्त उत्पन्न असणाऱ्या लाभार्थी महिलांची पडताळणी करून त्यांना या योजनेतून बाहेर काढले जाणार आहे. राज्यभरात किती महिला पात्र आहेत आणि किती अपात्र याची सर्व माहिती आता आयकर विभाग राज्य सरकारला देणार आहे. या डेटाचा उपयोग मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पडताळणी प्रक्रियेत मोठ्या प्रमाणात होणार आहे, ज्यामुळे योग्य लाभार्थ्यांनाच योजनेचा फायदा वीस लाख महिला महिलांनाच योजनेसाठी पात्र ठरवण्याची शक्यता आहे. या योजनेत सुमारे दोन कोटी पासष्ट लाख लाभार्थी महिलांनी नोंदणी केली होती. त्यापैकी दोन पॉईंट पाच कोटी लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात दरमहा पंधराशे रुपये जमा होत आहेत. मात्र या योजनेच्या सर्व अटी व शर्ती बघितल्यास राज्यभरातून साधारणतः एक कोटी वीस लाख महिलाच या योजनेसाठी पात्र ठरण्याची शक्यता आहे.
विविध कारणामुळे अनेक महिलांना या योजनेतून अपात्र ठरवण्यात आले आहे. यामध्ये दोन लाख तीस हजार महिला संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थी असल्याने, एक लाख दहा हजार महिला पासष्ट वर्षाहून अधिक वयाची असल्याने, एक लाख साठ हजार महिलांकडे चारचाकी वाहने असल्याने, सात लाख सत्तर हजार लाख महिला नमो शेतकरी योजनेच्या लाभार्थी असल्याने, तर दोन हजार सहाशे बावन्न महिला सरकारी सेवेत कार्यरत असल्याने त्यांना अपात्र ठरवण्यात आले आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महाराष्ट्र विधानसभा निवडणुकांपूर्वी ऑगस्ट दोन हजार चोवीसमध्ये राज्य सरकारने सुरू केली होती. एकवीस ते पासष्ट वयोगटातील ज्या महिलांचे वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा कमी आहे त्यांना दरमहा पंधराशे रुपयांची आर्थिक तर आर्थिक मदत या योजनेतून देण्यात येते. ज्या सरकारी कर्मचाऱ्यांचे उत्पन्न सामान्य मर्यादेपेक्षा जास्त असते त्यांना या योजनेअंतर्गत देयके देणे अपात्र ठरते. सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.